चोपडा तालुक्यात लाल कांदा व रांगडा कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात होते लागवडीपासून ते काढणीपर्यंत प्रचंड मेहनत करूनही हातात उत्पन्न नाही कांदा काढून इंदोर बाजारात विक्रीला नेण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च होत असताना बाजारात दर न मिळाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय तालुक्यात लाल कांद्याची काढणी सुरू झाली आहे मात्र मजुरी वाहतूक औषधे बियाणे यांचा वाढलेला खर्च आणि त्यातच अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे संपूर्ण गणित कोलमडले आहे आहे सध्या बाजारातील भाव इतके कमी लाग ला की लागलेला किमान खर्च देखील वसूल होत नाही त्यामुळे कांद्यापासून नफा तर दूरच पण हातातील गुंतवणूकही परत मिळेल की नाही याबाबत शेतकरी संभ्रमात आहे कांदा उत्पादक शेतकरी सांगतात एकवीस लाखो रुपये खर्च करूनही बाजारात भाव नसल्याने सर्व मेहनत आणि गुंतवणूक पाण्यात जात आहे शासनाकडून कोणतीही हमीभावची मदत न मिळाल्यास शेती करणे कठीण होणार आहे आता कांदा सुरू आहे काय परिस्थिती आहे आहे एकदमच आणि परिषदे भाव तो भावने तो, तो बा कांदाला काही असं नाही आहे की बा काय मिळेल असं घरून पैसे टाकावे लागतील मजुरी इंगणार नाही आणि काही इंगणार नाही त्याच्यामध्ये पुर्णा कांदा? पुर्णा कांदा कांदा किती आहे पूर्ण पूर्ण कांदा बरा हाय तर दोन एकर कांदा आहे किती खर्च लागला आता आजपर्यंत एक लाख पाच हजार रुपये खर्च लागलेला आहे खर्च लागले आता काढणी चालू आहे काढण्याला आता अलग मजुरी लागेल खांड्याला अलग मजुरी लागेल भरायला अलग मजुरी लागेल आणि मग विक्री करा। विक्री करायला जावं लागेल ला तिथे भाव मिळतो का नाही मिळतो बा कुठे विक्री करताय? हिंदूरला करतो. घेऊन गाडी गाडी करून घेऊ. जा, जास्त आहे अजून. जास्त आहे. यावर या आपल्याकडे कांदाचे लागवड जास्त असते. पण परंतु पाणी सड सड जास्त झाले जा त्याची वाली. पाऊस. पाऊसमुळे त्यामुळे जो लागलेला कर्ज तो निघेल का? तो बी निघणार नाही. तो बी नाही निघणार नाही. म्हणजे यावर्षी जो शेतकरी जो कर्ज बाजार लॉसमध्ये आता काय नाव आहे भाऊ वसंत उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी प्रतिनिधी विठ्ठल धनगर जळगाव